कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड शहरातील प्रवाशांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. गेली अनेक वर्षे प्रतीक्षेत असलेल्या खेडच्या नव्या बस स्थानकाच्या बांधकामाला अखेर सुरुवात झाली आहे. महाड नाका परिसरातील महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या स्वतःच्या जागेत हे अद्ययावत बस स्थानक आकार घेत आहे. यामुळे खेडवासियांची प्रवासाची गैरसोय दूर होणार असून शहराच्या वाहतूक व्यवस्थेला देखील मोठा दिलासा मिळेल. या स्वप्नपूर्तीचे श्रेय पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते अनुज जोशी यांच्या अथक पाठपुराव्याला जाते. गेली 3 ते 4 वर्ष त्यांनी शासन दरबारी निवेदनं, उपोषणं आणि अथक प्रयत्नांनी ही मागणी लावून धरली होती. त्यांच्या या जनसेवेची दखल घेत नुकत्याच महाविकास आघाडीच्या पत्रकार परिषदेत त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी जिल्हाप्रमुख बाळ खेडेकर तसेच काँग्रेसचे गौस खतीब यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. नवीन बस स्थानक कार्यान्वित झाल्यावर प्रवाशांना आधुनिक सुविधा मिळतील, तसेच शहरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न देखील मोठ्या प्रमाणावर सुटण्यास मदत होईल. या निर्णयामुळे नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे.
पत्रकार जोशी साहेबांनी या खेडमध्ये ST स्टँडच्या जागेचं आरक्षण अनेक वर्षापूर्वी केलं होतं, परंतु त्या ठिकाणी ST stand होत नव्हतं. परंतु त्यांनी एकट्या पत्रकारांनी गेली 4 वर्ष कायमस्वरूपी मुंबईपासून तर सर्व रत्नागिरीपासून खेडपर्यंत सर्व अधिकाऱ्यांच्या विरोधात जाऊन उपोषण करून त्या ठिकाणी आज जे स्टँड चालू झाले ते सर्व श्रेय हे फक्त जोशी साहेबांचं आहे, म्हणून आज आम्ही त्यांचा सत्कार करत आहोत. त्यांनी स्वीकारा अशी.